जय आदिवासी, जय भीम. मी धाडस सामाजिक संघटना जिल्हा अध्यक्ष छत्रपती संभाजीनगर Akash Padale Koli बोलतोय. सर्व समाज बांधवांना सांगू इच्छितो की एक जुलै रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालय कन्नड येथे सकाळी अकरा वाजता जात प्रमाणपत्र सुलभतेने मिळावे याकरिता बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे. या ठिय्या आंदोलनाला कन्नड तालुक्यातील जास्तीत जास्त महिलांनी, विद्यार्थ्यांनी व पुरुषांनी, सर्व समाज बांधवांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने यावं अशी मी विनंती करतो. आणि हा जो व्हिडिओ बनवतोय हा व्हिडिओ आदिवासी कोळी समाजाचं प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक बांधवापर्यंत, प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत हा शेअर करणं तुमचं कर्तव्य आहे. कारण आपल्याला जी आंदोलनाची संख्या आहे ही मोठ्या प्रमाणात तिथं आणायची, त्याकरता सर्व समाज बांधवांना मी एवढं सांगू इच्छितो की हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करावा. मित्रांनो, आपण हे जे आंदोलन ठेवलं आहे हे का ठेवलं आहे हा एक मूळ प्रश्न आहे. कारण आपण गेल्या फेब्रुवारी महिन्यामध्ये उपविभागीय अधिकारी कार्यालय कन्नड येथे एक दिवसीय ठिय्या आंदोलन केलं होतं. या ठिय्या आंदोलनामधून आपल्याला पहिल्याच दिवशी आठ प्रमाणपत्र हे मोफत मिळाले होते. मग आता परत आंदोलन करण्याची काय गरज पडते याचं कारण असं आहे मित्रांनो की लोकसभेची निवडणूक लागली, त्याच्यामध्ये आचारसंहिता लागल्या, जवळपास त्या अधिकाऱ्यांच्या ड्युट्या देखील त्याच्यात वारंवार जास्त लागल्यामुळं तिथं पाठपुरावा कर करण्यासाठी धाडस संघटनेचे पदाधिकारीसुद्धा गेलेले होते नंतरसुद्धा, पण त्यांना अधिकारी वेळेवर सापडायचे नाही, अधिकारी तिथे यायचे नाही, सुट्ट्या त्यांच्या जवळपास बाहेर ड्युट्या लागलेल्या असायच्या. त्यामुळे त्यांना पाठपुरावा करण्यासाठी अधिकाऱ्याचा आणि आपल्या धाडस संघटनेच्या पदाधिकाऱ्याचा संपर्क होत नव्हता. या संपर्क न झाल्यामुळे त्या अधिकाऱ्यांना असं वाटायला लागलं की आता यांचं पाठपुरावा करण्यासाठी कोणी यायला तयार नाही, कारण जे फेब्रुवारीमध्ये आंदोलन झालं ते आंदोलन झाल्यानंतर आता यांचं कोणी यायला तयार नाही, या असा अधिकाऱ्यांना गैरसमज झाला. पण मित्रांनो, आम्ही गेल्या आठ दिवसा अगोदर गेलो होतो आणि तिथेसुद्धा साहेबासोबत आमची चर्चा झाली. साहेबांना तेच सांगितलं की तुमचे डॉक्युमेंट वगैरे पूर्तता करा. पण साहेबांना मला एकच सांगायचं आहे, डॉक्युमेंटला आमच्याकडं आमच्या वडिलाचं जातीचं प्रमाणपत्र आहे, आजोबाचं आहे, काकाचं आहे, एका भावाचं आहे, तर एका भावाला जो अर्जदार आहे त्याला तुम्ही प्रमाणपत्र देत नाही आणि पस्तीस हजार रुपये दिले तर प्रमाणपत्र दिलं जातं. पस्तीस हजार, चाळीस हजार, पंचेचाळीस ते पन्नास या ज्या अमाऊंट सांगतो या अमाऊंटमध्ये जसा विद्यार्थी जसा बकरा त्यांना सापडेल पैसे कापण्यासाठी तसा ते जाळ्यामध्ये त्यांना अटकून प्रमाणपत्र हे देतात पन्नास ते पंचेचाळीस हजारामध्ये.
आणि जर पैसे द्याय दिले नाही, अर्जदारांनी जर पैसे दिले नाही तर त्याला वेगवेगळे अहवाल देण्यात येते, हा भरून आण, याची सही आण, त्याची सही आण. आणि त्यांचे जे अधिकारी आहेत, त्यांचे जे ज्युनियर अधिकारी आहे, तहसीलदार असो, तलाठी असो, यांचे ते अहवाल देतात आणि त्यांना सांगतात की यांच्या हे जे अर्जदार येतील कोळी मल्हार कोळी महादेवचे, यांच्यावर सिग्नेचर द्यायची नाही, म्हणजे त्यांची तिथंच अडवणूक करायची. आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे अहवाल देतात. अहवालाची काय गरज असते? तुमची जात सिद्ध करायची आहे आम्हाला, जी जात सिद्ध करून तुम्हाला दाखवायची जे डॉक्युमेंट आहे आमच्याकडे परिपूर्ण डॉक्युमेंट आहे. प्रवेश प्रथम प्रवेश निगम आहे, त्याच्यावर कोळी मल्हार उल्लेख आहे, कोळी महादेव उल्लेख आहे. पाच ते सहा जणांच्या भावांचे, वडिलांचे यांचे कास्ट सर्टिफिकेट आम्ही जोडलेलं आहोत. त्याच्यानंतर आम्ही व्हॅलिड बॉन्ड जोडलेलो आहोत, व्हॅलिडमध्ये वंशावळ जोडलेले आहोत. त्याच्यानंतर आम्ही टिशी टिशीवर सीधा सीधा उल्लेख दिसत आहे. आणि एवढे डॉक्युमेंट असतानासुद्धा एवढे डॉक्युमेंट असताना त्याच्यामध्ये खासरीपानासुद्धा आहे. एवढे डॉक्युमेंट असताना सुद्धा जर तुम्ही आम्हाला डावलत असाल तर नेमकं तुम्हाला पुरावा कोणता पाहिजे? पैसे म्हणजे पुरावा आहेत का? या माजोलड्या अधिकाऱ्यांसाठी जेव्हा आपण पन्नास हजार रुपये देतो, पन्नास हजाराचं जेव्हा पाच पाचशे नोटाचं बंडल त्यांच्या खिशात पडतं तेव्हा त्यांना कोणतेही पुरावे लागत नाही. आणि जर का अर्जदाराने पैसे नाही दिले तर त्यांना वेगवेगळ्या स्वरूपाचे जाचकाठी घालून आपल्याला विद्यार्थ्यांना अडवणूक केली जाते, फसवणूक केली जाते, त्यांना वारंवार चकरा मारायला लावायला लागतं. आणि आता तर पोलीस भरती चालू होती, पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांचे भरपूर तिथे अर्ज दाखल होते. यांनी ह्या भ्रष्टाचार अधिकाऱ्यांनी जवळपास एवढे पैसे त्यांच्याकडून लुटले, जवळपास सत्तर ऐंशी हजारापर्यंत यांनी अमाऊंट घेण्याचं काम हे पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांकडून केलं. कारण काही विद्यार्थी कोळी समाजाचे असे होते की ती एक दोन मार्काहून कटायचे. त्यांनी ओपनमधून जर काही एक दोन मार्कांनी कटत असेल तर त्यांना एस टीचं दाखलं मिळाल्यावर, ज्या सवलती मिळाल्यावर जर यांना कास्ट वेळेवर जर मिळलं तर हे जॉईन होऊ शकतो ना. आमचे विद्यार्थी जे आहे कोळी समाज बांधवांचे, हे क्लास थ्री फोर ह्याच पोस्टला लागत आहे. क्लास वन अधिकारी तर काही होत नाही. तेवढी आमच्याकडं आर्थिक परिस्थिती बिकटची असल्यामुळे, आर्थिक बजेट नसल्यामुळे आम्ही काही उच्च शिक्षित घेऊ शकत नाही विद्यार्थ्यांना. पण आमचे जर विद्यार्थी शिपाई होत असेल, हवालदार होत असेल, ह्या ज्या खालच्या क्लास फोर फायच्या ज्या पोस्ट आहेत त्या जर आम्हाला मिळत असेल तर मिळू द्या ना. तुम्हाला काय हरकत आहे? तुमच्या बापाचं आहे का ते? का तुमच्या बापाचा मळा कापून आणायला लागलो आहे आम्ही? आमच्या हक्काचं आहे. घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या कलम तीनशे बेचाळीसनुसार आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. घटनेमध्ये अठ्ठावीस एकोणतीस तीस या नंबरवर महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी जमात बांधव असताना सुद्धा जर तुम्ही आम्हाला जातीचे दाखले विना आट देत नसेल तर याला कुठंतरी आवर घालण्याचं काम करावं लागणार आहे. तरी मला सर्व कन्नड तालुक्यातील सर्व समाज बांधवांना एवढंच सांगायचं आहे की हा जो प्रश्न आहे, हा जो अधिकाऱ्यांचा माजोरडा बाजार चालू आहे, जे जातीवादी अधिकारी आहे, जे जातीवाद करू लागले आपल्या जमातीसोबत, त्यांना धडा शिकवण्यासाठी जास्तीत जास्त महिलांनी यायचं आहे, विद्यार्थ्यांनी यायचं आहे, सर्व बालकांनी यायचं आहे. आणि इथून पुढं जर आपल्या विद्यार्थ्यांचं जर का भविष्य सुरळीत बघायचं असेल, आपल्याला कोळी समाजाच्या प्रत्येक विद्यार्थ्याचं जर का भविष्य सुरळीत बघायचं असेल, त्याला जर का शिपाई बनवायचा असेल, पोलीस खात्यात पाठवायचं असेल, ग्रामसेवक, तलाठी, जी काय क्लास थ्री फोरची पोस्ट जर मिळू द्यायची असेल, आपलं भविष्य, आपल्या विद्यार्थ्याचं भविष्य आपल्या हातामध्ये आहे. त्याकरता सांगतो सर्व समाज बांधवांना की तुम्हाला जास्तीत जास्त संख्येने उद्या सकाळी ठीक अकरा वाजता कन्नड येथे एस डी एम ऑफिसवर यायचं आहे आणि ही संख्या हजारोच्या संख्येने असायला पाहिजे, एवढंच बोलू इच्छितो. कारण आता जर आपण घराच्या बाहेर निघलो नाही, घराच्या बाहेर जर पडलो नाही, तर हे माजोरडे जातीवादी अधिकारी आपल्याला पळती भुई केल्याशिवाय सोडणार नाही. त्याच्याकरता आपल्याला त्यांना मातीत गाडणं गरजेचं आहे. कारण पळती भुई का करतील ते त्याचं सांगायचं उदाहरण म्हणजे आपल्याला जर का जातीचे दाखले नाही मिळाले तर आपण साधं शबरीचं घरकुल घेऊ शकत नाही, ग्रामपंचायत सदस्य होऊ शकत नाही, सरपंच होऊ शकत नाही. राजकारण तर आपलं गेलंच, राजकारणी लोक तर आपले नाही आहे मुळातच. परंतु जे काही आपल्याला सोयीसुविधा मिळत आहे भगवान बिरसा मुंडा अंतर्गत जे आपल्याला विहीर मिळते, ह्या सुद्धा आपल्याला सवलती मिळणार नाही आहे. आणि आपल्या विद्यार्थ्यांना एवढी अडवणूक फसवणूक जर होत असेल तर कोळी समाज शांत का बसायचं? तरी सर्व समाज बांधवांना मी एवढंच सांगू इच्छितो, आपण सर्वांनी सर्व काम धंदे सगळं सोडून, पेरणी जर कोणाची असेल, आता पावसाळा झाला आहे, पावसाळा चालू झाला, पाऊस पडला आहे, आता पेरणीचे दिवस आहे, पेरणीसुद्धा बाजूला ठेवून आपापली चटणी भाकर घरून बांधून घेऊन यायची आहे. तिथं जोपर्यंत जातीचे दाखले सुलभतेने मिळत नाही सुलभतेने मिळत नाही आणि जे आर्थिक बिना व्यवहार होता एकही रुपया न देता जोपर्यंत जातीचे प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत आपल्याला तिथंच बसेल राहायचं आहे. ते बेमुदत ठिय्या आंदोलन असणार आहे. जोपर्यंत जातीचे दाखले आपल्या विद्यार्थ्यांना जे अर्ज तिथं दाखल केलेले आहे जे मिळत नाही तोपर्यंत आपल्याला तिथून उठायचं नाही. आपापल्या घरून आपापलं पाणी, जेवणाची व्यवस्था करून चटणी भाकर जे असेल ते उद्या सकाळी एक जुलै रोजी सकाळी साडे अकरा वाजता कन्नड येथे यायचे, मोठ्या संख्येने यायचे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त समाज बांधवापर्यंत पोहोचवा. आपली संख्या जास्तीत जास्त प्रमाणात वाढायला पाहिजे. आपल्या आईला, बहिणीला, वडिलाला आणि काका पुतणे जे असतील त्यांना आपल्याला घराच्या बाहेर उद्या काढून सर्वांना तिथं घेऊन यायचं आहे. आणि हे येणं जे आहे ते आपापल्या खर्चाने यायचं आहे. आपापल्या मोटरसायकल असेल, बस असेल किंवा गाडी असेल, कोणत्याही प्रकारने, किंवा बैलगाडी असेल किंवा पायंदळी असेल, ज्यांना ज्यांना जवळ आहे कन्नडच्या आजूबाजूच्या खेडे लागून त्यांनी पायंदळीसुद्धा आले तर चालतील. जास्तीत जास्त संख्येने आपल्याला तिथं यायचं आहे मित्रांनो. एवढंच बोलतो. जय भीम, जय आदिवासी, जय वाल्मिकी, हर हर महादेव.